की ह्या 13 जागेतच आम्ही संख्याबळ आमचं 9 ते 10पर्यंत जाणार आणि आम्ही सत्तेत येणार. राजकारण ह्या 15 दिवसापुरतं असतं. इलेक्शन झालं की पूर्ण वेळ आम्ही समाजकारण करत असतो. इलेक्शन एक वर्ष राहिलं की बऱ्याच जणांना पांढरे कपडे घालावे लागतात, चहापाणी करावं लागतं, लोकांना माणसात बसावं लागतं. कसल्याही परिस्थितीत भाजप सत्तेत आल्याशिवाय राहणार.
ये धाव जिगर अस्मानी, लढ आज दिसू दे पाणी, झटक्यात फिरू दे डाव नवा शर्तीचा, घुमू देत आभाळी थाप, उडू देत जरा थरकाप, कळू देत जगाला रंग तुझ्या मातीचा. भिडू जोश दिसू दे आज, मातीत मिळू दे माज, चल ठोकून शट्टू उडवून खुर्दारे.
धनंजय देशमुख हे मागच्या 12-13 वर्षांपासून राजकारणात व समाजकारणात सक्रिय आहेत. पृथ्वीराज देशमुख व संग्राम देशमुख यांच्या नेतृत्वाखाली ते राजकारणात सक्रिय आहेत. लोकांच्या सुखदुःखात सक्रिय सहभाग घेणारे धनंजय देशमुख यांना घरातूनच राजकारणाचा वसा व वारसा मिळाला आहे. आता होत असलेल्या निवडणुकीत देखील त्यांच्या एंट्रीने चांगली रंगत आणली आहे.
कडेगाव, संपूर्ण कडेगावतली लोक भैयांच्याकडे अशा नजरेनं पाहतात, एक सुसंस्कृत चेहरा आणि गावाचा चांगला चेहरा मोहरा बदलू शकणारा व्यक्ती आहे असं सगळ्यांचं त्यामध्ये मत आहे. आणि भैयांच्या उमेदवारीमुळं एक विरोधकांच्यामध्ये सुद्धा एक आशेचा किरण आहे. जरी काही गावातली लोकं सोडली तर गावातले विरोधकसुद्धा भैया नगराध्यक्ष व्हावा अशी त्यांची इच्छा आहे. आणि भैयांच्या उमेदवारीमुळं संपूर्ण कडेगावचा चेहरा मोहरा बदलल यात मला कुठलीही शंका नाही. आजपर्यंत भैयांचं जे काम आहे ते एक प्रामाणिकपणे काम आहे. त्यांनी कधीही शब्द दिला आहे आणि पुन्हा शब्द फिरवला आहे असं होत नाही. काम होणार असलं तर ते काम होणार आहे म्हणून सांगतात, होणार नसलं तर काम होणार नाही म्हणून सांगतात. याच त्यांच्या स्वभावामुळं कडेगावातील विरोधकसुद्धा त्यांना मानतात.
आज हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असणारं हे गाव आणि या गावाची संस्कृती जपण्यासाठी ते जे अहोरात्र झटत आहेत हे आपल्याला विसरून चालणार नाही, कारण की इतकं धाडसी नेतृत्व हे आपल्याला गेल्या 25 वर्षात मिळालेलं नाही आणि आज एक नगराध्यक्ष पदासाठी लायक असं हे नेतृत्व आपल्या जनतेतून उभं राहत आहे.
नमस्कार, मी चेतन सावंत. Special गोष्टच्या आजच्या ह्या नगरपंचायत Special कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्रात नगरपंचायतीच्या निवडणुका लागल्या. साधारणतः 105 नगरपंचायत निवडणुकांची घोषणा झाली. त्यात सांगली जिल्ह्यातील 3 नगरपंचायतींचा समावेश आहे. त्यातीलच आपण कडेगाव नगरपंचायतीच्या बऱ्याचशा मुद्द्यांचा आढावा घेण्याचा प्रयत्न करतोय. अनेक सेगमेंट त्याच्यावरती Special गोष्टच्या माध्यमातून आपण करतोय. कडेगाव नगरपंचायतीच्या निवडणुकीत जी एकतर्फी वाटणारी जी निवडणूक होती त्यात अनेक गोष्टींमुळे खूप चुरशीची होईल अशी शक्यता आहे. रंगत आले, अगदी नेक टू नेक फाईट होतील अशा शक्यता आहेत. तर आज आपण कडेगाव नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये भाजपचं जे पॅनल आहे आणि त्या पॅनलचा जे प्रमुख चेहरा आहे धनंजय देशमुख यांच्यासोबत आज आपण Special गोष्टच्या माध्यमातून संवाद साधणार आहोत. धनंजय दादा, आपलं Special गोष्टमध्ये मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
आज आपण तुमची भूमिका, तुमच्या विजन आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने बाकीच्या पण बऱ्याचशा मुद्द्यांवरती आपण चर्चा करणार आहोत. तर माझा पहिलाच प्रश्न असा आहे की तुम्ही पहिल्यांदाच नगरपंचायतीच्या निवडणुकीत उतरलाय, तर काय म्हणजे तुमची भूमिका काय पक्षाची किंवा तुमच्या पॅनलची भूमिका काय?
तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही निवेदन करताना जी एक गोष्ट सांगितली की पहिल्यांदा एकतर्फी वाटणारी जी निवडणूक आहे ती आता रंगतदार आणि चुरशीची होते असं तुम्ही म्हणला. मला असं म्हणायचं आहे, एकतर्फी इलेक्शन हे कधीच झालं नाही, नगरपंचायत असो किंवा ह्याच्या आधी ग्रामपंचायत असो. ह्याच्या आधी ग्रामपंचायतीला आम्ही 15 वर्षापूर्वी आम्ही एकदा सत्तेत पण आलो होतो. त्याच्यानंतरची ग्रामपंचायत असेल त्यावेळेला आम्ही 8 विरोधक 9 अशा परिस्थितीत होतं. आणि गेल्या वेळेला जी पहिली नगरपंचायतचं इलेक्शन झालं त्यावेळेला सुद्धा आम्ही अतिशय चुरशीची लढत त्यावेळेला केली. त्यावेळेला आम्ही 7 ठिकाणी विजयी झालो, 10 ठिकाणी काँग्रेस विजयी झालं. पण ज्या 10 ठिकाणी काँग्रेस विजयी झालं त्यामध्ये सुद्धा आम्ही 4 ते 5 ठिकाणी 5, 6, 10, 11 अशा मताधिक्य म्हणजे थोडक्या मतात आम्ही त्या ठिकाणी पराभूत झालो. पण अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण त्यावेळेला सुद्धा होतं. आणि आत्ता तर तुम्ही चित्र बघताय, तुम्हाला थोडंफार लक्षात येत असेल की ह्या वेळेला कसल्याही परिस्थितीत भाजप सत्तेत आल्याशिवाय राहणार नाही.
का हा विश्वास तुम्हाला का वाटतोय की भाजपच सत्तेत येईल असं का वाटतंय?
ॲक्च्युली भाजप गेल्याच वेळेला सत्तेत यायला पाहिजे होतं. काही गोष्टी झाल्या असतील, पण आत्ताचा जो विचार केला तर गेल्या 5 वर्षात मला वाटतं नगरपंचायत पहिलीच होती आणि पहिल्या नगरपंचायतीच्या रचनेसाठी असेल किंवा काय असेल शासनाचा बऱ्याच प्रमाणात निधी येत असतो. आणि काँग्रेसनं जी काय नगराध्यक्षपदाची जी संगीत खुर्ची मांडली असेल किंवा काय, त्यामध्ये विकासाला कुठं विचारातच घेतलं नाही काँग्रेसनं. आपले जे काय नगरसेवक आहेत त्यांना खुश ठेवण्यात आणि त्यांना त्यांची मर्जी राखण्यातच त्यांनी पूर्ण 5 वर्ष घालवले आणि जे कोणी खुर्चीवर आले त्यांनी त्यांचा स्वतःच्या फायद्याशिवाय गावाच्या विकासाचा विचारच कोणी केलेला नाही. आणि तो विचार बघता आज गावातल्या प्रत्येक नागरिकाच्या चेहरे म्हणजे तोंडात असं विचार आहेत की कडेगावची नगरपंचायत किंवा नगराध्यक्ष पद म्हणजे संगीत खुर्ची झालेली आहे. त्याच्या पुढचं शेवटचं टोक असं झालं आहे की शेवटचं नगराध्यक्ष जे केले, आचारसंहिता लागू झाल्यानंतर त्या माणसाने म्हणजे त्या लोकाला संधी मिळाली तिथं. आणि ह्या गोष्टीनं मुस्लिम समाज अतिशय नाराज झालेला आहे की साधारण 2000 मतदार आज कडेगावमध्ये मुस्लिम समाजाचे आहेत. त्या मुस्लिम समाजाला संधी देताना आचारसंहिता लागू झाल्यानंतर त्यावर समाजाला संधी दिली. म्हणजे मी 2-3 इलेक्शन बघतोय कडेगावची, एवढा मोठा उठाव कधी झालेला मी बघितला नाही.
म्हणजे तुम्हाला उठाव दिसतोय ह्या निवडणुकीतला, म्हणजे ती काय उठाव दिसतोय?
100% ह्या वेळेला ह्या नगरपंचायतीचं एक चित्र असं आहे की पहिलं आम्ही 17पैकी 3 ते 4 प्रभाग विचारात न घेता लढत होतो की जेणेकरून आपल्याला तिथं जास्त चान्स नाहीत आणि तिथं वेळ वाया घालवण्यापेक्षा आपण ह्या 13-14 प्रभागावर, 12-13 प्रभागावर लक्ष केंद्रित करूया.
हां. हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
आज अशी परिस्थिती आहे, कुठलाच प्रभाग नजरेतून सोडायसारख्या परिस्थिती नाही.
हम्म, हम्म.
प्रत्येक प्रभागात
तो विरोधक तर म्हणतात आम्ही 13-0 करू. आज सभेत पण तशा बऱ्याच जणांनी
विरोधक 13-0 म्हणत असतील, पण मी आज तुम्हाला विश्वास देतो की ह्या 13 जागेतच आम्ही संख्याबळ आमचं 9 ते 10 पर्यंत जाणार आणि आम्ही सत्तेत येणार. ह्या 13 जागेतच आम्ही सत्तेत येणार, सत्तेत येणार.
सत्तेत येणार, त्या 13 जागेतच सत्तेत तुम्ही येणार. तर ठीक आहे, हे झालं विरोधकांचं. पण तुम्ही आता लोकांमध्ये जाताना तुमच्याकडे मुद्दे कुठले आहेत निवडणुकीत सामोरं जाताना?
निवडणुकीत सामोरे जाताना आमच्याकडे भरपूर मुद्दे आहेत, विरोधकांना बोलायला संधीच नाही. सगळ्यात महत्त्वाचा विचार करायला गेलं तर कडेगावमध्ये विकास कुठंच बघायला मिळत नाही. गेल्या 5 वर्षामध्ये ठराविक एक 2-3 रस्त्यांची कामं झाली असतील, ह्याच्या व्यतिरिक्त कामच नाही झालेलं काय. तुम्ही स्वच्छतेच्या ठेक्याचा विषय विचार घेतला तर सुरुवातीला 25 लाखाचा ठेका तो नंतर 75 लाखावर गेला आणि त्या 75 लाखावर जाऊन सुद्धा गाव किती स्वच्छ आहे सगळे ग्रामस्थ बघतायत आणि हे सगळे सगळे विषय ग्रामस्थांना माहीत आहेत. त्याच्यानंतर नगरपंचायतमध्ये एखाद्या कागदपत्रासाठी किती दिवस लोकांना फेरफटका मारायला लागतो तिथं लोकांनी अनुभवलंय.
तुमचे 7 8चे उतारे असतील, बांधकाम परवाने असतील, ह्या सगळ्या गोष्टींसाठी लोकांना बराचसाच त्रास झाला आहे आणि आज ती लोकं सगळी बोलून दाखवत आहेत. नेते मंडळी आज भेटायला येते, त्यांच्यासमोर हे सगळे विषय होत आहेत.
मग हाच मुद्दा घेऊन काही लोकांचं म्हणणं आहे की तुम्हाला विरोधी पक्ष म्हणून कडेगावच्या नागरिकांनी संधी दिली होती, पण तुम्ही काही ठराविक काळ गेल्यानंतर प्रामाणिकपणे ती संधी म्हणजे ही केली नाही, म्हणजे विरोधी पक्षाची भूमिका पार पाडली नाही, असं काही लोक म्हणतात, तर त्यात कितपत तथ्य आहे?
तुम्ही बघायला गेलं तर सत्तेतल्या नगरसेवकांचे प्रभाग बघा तुम्ही आणि आमच्या विरोधकांच्या जे काय प्रभाग आहेत 7 प्रभाग, त्यातले सुद्धा कामं बघा. कामं थोडीफार कमी जास्त झाले असतील, पण त्या कामांचा तुम्ही दर्जा बघा. काही लोक आमच्यातले आज एका दोन लोक तिकडे गेले असतील त्यांच्या स्वतःच्या वैयक्तिक फायद्यासाठी, काही कोणाचे उट्टे काढण्यासाठी त्यावेळेला आमच्याकडे आले होते, आज ते परत गेले आणि ते आज तिकडचा विश्वास संपादन करण्यासाठी काही गोष्टी करत असतील. लोक हुशार आहेत, ह्या गोष्टीला कोणीही भीक घालणार नाही.
तर अजून एक महत्त्वाचं म्हणजे तुम्ही स्वतः निवडणुकीच्या म्हणजे एक 9 वर्षानंतर स्वतः निवडणुकीत उतरलाय. 9 वर्षापूर्वी कडेगाव जिल्हा परिषद गट ज्यावेळी होता त्यावेळी तुमच्या विरोधामध्ये शांताराम कदम यांनी काँग्रेसमधून उमेदवारी केली होती आणि जे गाव म्हणजे काँग्रेसला जे पूर्णपणे बऱ्यापैकी वरचढ मतदान असलेलं गाव होतं त्या ठिकाणी तुम्ही ती मतं क्रॉस करून तुम्ही एक साधारणतः 400-500च्या मतांचं लीड घेतलं. आणि ह्याच गोष्टीला घेऊन म्हणजे आज तुम्ही ज्या प्रभागातून उभे आहात, 6 नंबरच्या वॉर्डमध्ये उभे आहात तुम्ही, तर तिथे तुम्हाला रोखण्याचा प्रयत्न होऊ शकतोय. मग गावात मग तुम्ही कशा पद्धतीने मग सगळा प्रचार वगैरे कशा पद्धतीने काय?
आता आज बघायला गेलं तर 3 ते 4 दिवस प्रचाराचे राहिलेत.
हम्म.
मी मागच्या 2 दिवसापूर्वीच माझा प्रभाग फिरवून घेतलाय.
हम्म.
आता मला वाटत नाही मला माझ्या प्रभागात परत एकदा फिरायला जायची गरज वाटेल असं. ह्याचं कारण असं आहे की गेल्या 3 ते 4 पिढ्यापासून आमच्या कुटुंबाचं योगदान आहे ह्या गावासाठी. आमचे आजोबा असतील, आजोबांच्या नंतर आमचे वडील चुलते असतील, ह्यांनी अतिशय लोकांच्यासाठी बरीच कामं केलीत किंवा त्यांच्या सुखदुःखात त्यांना वेळ दिला आहे. आणि आज ही लोकं कडेगावची जनता विसरत नाही आणि त्याचंच एक प्रतीक म्हणून तुम्ही जिल्हा परिषदचं इलेक्शन तुम्ही बघितलं असेल की त्यावेळेला मला लोकांनी 500 ते 600 मताचं लीड दिलं या कडेगावमध्ये. आणि आज तोच विश्वास आहे आणि माझी उमेदवारी आहे म्हणूनच एक थोडंफार या वातावरणात सुद्धा फरक दिसतोय तुम्हाला. आणि अतिशय चांगल्या पद्धतीचे संस्कार आमच्या कुटुंबानं आमच्यावर केलेले आहेत आणि त्यातूनच पुढं येणाऱ्या प्रत्येक माणसाचा आम्ही कधीही राजकारण म्हणून समाजाकडे बघत नाही. राजकारण ह्या 15 दिवसापुरतं असतं. इलेक्शन झालं की पूर्ण वेळ आम्ही समाजकारण करत असतो. येणारा माणूस कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या जातीचा आहे हे कधी आम्ही बघत नाही. त्याला जी काही मदत करता येईल ती मदत करत असतो. तंटे बकडे बरेच असतात, पण दोन्ही पार्टींना समजावून सांगून त्यांच्यात वाद राहणार नाही अशा पद्धतीचं काम आमचं 5 वर्ष चालू असतंय. आणि आता तुम्ही अलीकडे बघत असाल, इलेक्शन एक वर्ष राहिलं की बऱ्याच जणांना पांढरे कपडे घालावे लागतात, चहापाणी करावं लागतं, लोकांना माणसात बसावं लागतं. आमच्या कुटुंबात कुणाच्याही वागण्यात 5 वर्षात कधी बदल होत नाही. इलेक्शन येऊ द्यात जाऊ द्यात, आमचं वागणं बोलणं चालणं लोकांशी 12 महिने एकसारखंच असतं. त्यामुळं लोकं जाणून आहेत, लोकांना माहिती आहे समाजासाठी कोण उद्या उभा राहू शकतं आणि कुणाकडून अपेक्षा बाळगायच्या. समाज भरपूर हुशार आहे आणि समाजानं ह्या गेल्या 25 वर्षात कडेगावमध्ये कोण किती गरज काढू शकतो किंवा कोण मदतीला येऊ शकतो याचा अभ्यास कडेगावकरांना भरपूर आहे.
कडेगावच्या नेमक्या समस्या काय आहेत कडेगाव नगरपंचायती क्षेत्रातील?
कडेगावच्या नेमक्या समस्या सांगायला गेलं तर सगळ्या समस्याच आहेत. कुठल्याच गोष्टीवर विचारपूर्वक पाऊल घेतलेलं नाही. ज्यावेळेला सत्तेत आले त्याच्या आधीसुद्धा त्यांच्याकडे काही विजन नव्हतं विरोधकांकडं, त्यामुळं 5 वर्ष वाया गेलेत. सगळ्यात पहिल्यांदा गेल्या 25-30 वर्षापूर्वी कधी DP plan किंवा गावठाण जो विषय आहे तेवढाच गावठाण आहे. 25-30 वर्षानंतर कधीही गावठाण वाढलेलं नाही. आज तुम्ही विचार करायला गेला तर नगरपंचायतची इमारत आहे, त्या रस्त्यापासून खालीच गावठाण आहे आणि तिथून वर जुन्या कडेगावच्या दुप्पट तिप्पट गाव वाढलेलं आहे. तिथं कसलंही गावठाण नाही, त्यामुळं तिथं कुठलाच निधी खर्च करता येत नाही किंवा नगरपंचायतीला तिथं काही कामं करता येत नाहीत. करायची झाली तर तिथल्या लोकांच्या सह्या घेऊन त्यांची म्हणजे मंजुरी घेऊन तिथं एखादं काम करावं लागतं. मग त्यात एखादा माणूस अडगा लागला तर ते तिथं करायला लागणाऱ्या कामांवर अडचण येतात. अशाच पद्धतीनं नवीन कडेगावमध्ये तर की जिथं साधारण 9 नंबर प्रभाग येतो, 14 नंबर येतो, त्याच्यानंतर 15, 16, 17, 13मधला काय भाग येतो, 12मधला काय भाग येतो, ह्या ठिकाणी नगरपंचायतला कसलाही निधी खर्च करता येत नाही. खर्च करायचा म्हटलं तर तिथल्या लोकांची परवानगी घेऊन ते करावं लागतो. आणि कडेगावमध्ये विकासाचा विषय घेतला तर रस्ते अरुंद आहेत, अतिक्रमण आहेत थोडीफार, आणि ह्या गोष्टीवर कुणी वाईटपणा घ्यायला तयार नाही.
कडेगावमध्ये काम करायचं झालं तर बऱ्याच गोष्टींवर काम करता येऊ शकतं.
तुम्ही आता सगळ्या समस्या सांगितल्या किंवा कडेगावची जी एकंदरीत जे महत्त्वाचे बर्निंग इश्यू आहेत ते सांगण्याचा प्रयत्न केला, पण तुमच्या पक्षाची किंवा तुमच्या पॅनलची भविष्यातील विजन काय, म्हणजे कडेगाव शहराला घेऊन की कशा पद्धतीने जर तुम्हाला जनतेने सत्ता दिली तर कशा पद्धतीने तुम्ही काम करण्याचा मानस आहे तुमचा?
कडेगावचं <clears throat> विचार करायला गेलं तर सगळ्यात पहिल्यांदा कडेगावला DP प्लॅनची गरज आहे की जेणेकरून नवीन जे कडेगाव वसतं आहे तिथं रस्त्याची कामं करताना किंवा ड्रेनेजची कामं करताना ज्या समस्या येत आहेत की तिथं अजून DP plan नाही, गावठाण नाही, तर ते पहिल्यांदा गावाचा DP plan करून घेऊन गावठाणवाडीचा प्रस्ताव पुढं पाठवलेला आहे, त्याच्यावर पाठपुरावा करून गावठाणवाडीचं पहिल्यांदा काम केलं पाहिजे. आणि ते केल्यानंतर की नवीन वसाहतीत रस्ते अजिबातच नाहीत, मग ते रस्ते करायचे असतील तर त्याच्या आधी अंडरग्राऊंड ड्रेनेज होणं महत्त्वाचं आहे. कारण जे नवीन कडेगाव वसलेलं आहे त्यामध्ये गुंठेवारीत बऱ्याच त्यावेळच्या राज्यकर्त्यांनी त्या गोष्टींकडे लक्ष दिलं नाही. रस्ते असतील, आज 10 ते 15 फुटाच्या वर कुठंच रस्ते नाहीत नवीन कडेगावमध्ये सुद्धा. जुन्या कडेगावमध्ये तर मेन पेठेत सुद्धा 15 ते 17 फुटाचे रस्ते आहेत, 18 फुटाचे. पण ते रस्त्यांची कामं करत असताना आधी अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम पूर्ण झालं पाहिजे आहे आणि ते झाल्यानंतर मग भविष्यात पुन्हा सगळ्या रस्त्यांची कामं करत असताना कुठली अडचण येणार नाही. एकदा रस्त्यांची कामं झाली आणि परत अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम करायचं म्हणलं परत खोदाई येणार, परत ते सगळेच कामं डबल होत जाणार आहेत. तर पहिलं आमचं नियोजन असं चालू आहे की संपूर्ण गावाचं प्लॅनिंग करून त्याच्यामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेजची सिस्टीम कशी करता येईल ह्याच्यासाठी आमचा प्रयत्न राहणार आहे. त्याच्यासाठी जी लागणारी नैसर्गिक परिस्थिती आहे ती सुद्धा कडेगावच्या भौगोलिक परिस्थितीनं एक योग्य पद्धतीची आहे की जेणेकरून एका बाजूला सगळं पाणी ओढ्याला जाऊ शकतं. ते करत असताना ओढ्याच्या सुशोभीकरणाचं कामाचा विषय असेल किंवा संरक्षक भिंतीचा विषय असेल, ह्या सगळ्या गोष्टी सगळ्यात पहिल्यांदा त्याकडं लक्ष दिलं पाहिजे की जेणेकरून गावाच्या बाजूचा 6 नंबर प्रभाग असेल, 7 नंबर प्रभाग असेल, 12 नंबर प्रभाग असेल की जिथं लोकवस्तीत पाणी, पावसाचं पाणी आलं की ओढ्याचं पाणी आत येतं गावात आणि लोकवस्तीत येतं आहे, किंवा ते खाली दत्त मंदिर असेल अशा ठिकाणी पाणी येतं आहे.
बरं.
गावाच्या पलीकडं नागपूर वसाहत असेल तिकडं जाणारा रस्ता आता तुम्ही मध्ये बघितला असेल, आत्ता ऊस कारखाने चालू झाले आणि पलीकडच्या बाजूचे ऊसाचा ट्रॅक्टर येताना पहिलीच खेप ओढ्याच्या अलीकडे घेताना पुलावर ऊसाची ट्रॉली आरली आणि ओढ्यात पूर्ण ट्रॉली पलटी झाली.
पडले.
अशा पद्धतीची सगळी कामं आहेत की जेणेकरून त्यावेळच्या राज्यकर्त्यांनी त्या कुठल्याच गोष्टीकडे लक्ष दिलं नाही. तर ते नियोजनबद्ध कार्यक्रम करून त्याचं प्लॅनिंग करून टप्प्याटप्प्यानं कामं पूर्ण करायचं आमचं प्लॅनिंग आहे की जेणेकरून केलेल्या कामात सुद्धा खर्च वाया जाऊ नये.
की पहिलं ड्रेनेजचं काम केलं की परत रस्त्याचं काम केलं तर परत ड्रेनेज करताना तो रस्ता उकरता कामा नये, अशा पद्धतीनं नियोजनबद्ध कार्यक्रम आमच्या डोक्यात आहे.
बरोबर.
स्वच्छतेच्या बाबतीत विचार करायला गेलं तर आज 25 लाखाचा ठेका 75 लाखावर गेला आहे. 75 लाखावर जाऊन सुद्धा त्या पद्धतीची स्वच्छता नाही कडेगावमध्ये. गेले 4 महिने झालं त्या घंटा गाड्या असतील हे ते त्या जात नाहीत वेळेवर, कचरा कलेक्ट केला जात नाही. तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ह्याच्यावर चांगल्या पद्धतीनं लक्ष देऊन काम करायचं एक नियोजन आहे आमचं भविष्यात.
आहे.
कडेगावचे जे 2 भाग झालेले आहेत, नवीन कडेगाव, जुनं कडेगाव, त्याच्यामधून एक कॅनल जातो.
हं, हं, हं. हं.
त्या कॅनलमध्ये नवीन कडेगावचं सगळं ड्रेनेज बऱ्यापैकी त्या कॅनलमध्ये आणून सोडलेलं आहे. तर त्या कॅनलचं अस्तरीकरण असेल किंवा बंदिस्त कॅनलचं एक प्रस्ताव आम्ही सुरुवातीला आमचं त्याचं प्लॅनिंग चालू आहे.
हं, हं, हं.
आणि ते जे ड्रेनेज आहे ते अंडरग्राऊंड करून बाहेर गावाच्या बाहेर कुठं काढता येईल अशा पद्धतीचं एक नियोजन आहे. त्याचबरोबर गावाच्या 2 नंबर प्रभागामध्ये 14 नंबर प्रभागातून येणारी जी ओघळ आहे त्या ओघळीला सुद्धा पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी येतं, त्याच्यासाठी सुद्धा एक काहीतरी नियोजन करण्याची गरज आहे.
हं, हं, हं.
त्यासुद्धा गोष्टीवर आमचं लक्ष केंद्रित आहे की तिथं काय करता येईल.